ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ढोणेवाडी येथील प्रशांत कांबळे कुटुंबियांनी उभारली पुस्तकांची गुढी. ढोणेवाडी तालुका निपाणी येथील सामाजिक कार्यकर्ते व आदर्श पत्रकार पुरस्कार प्राप्त श्री प्रशांत कांबळे व माजी ग्रामपंचायत सदस्य सौ सरोजिनी कांबळे यांनी गुढीपाडव्याच्या सणाचं औचित्य साधून आपल्या घरी विविध समाज सुधारकांच्या शंभरहून अधिक व संविधानाचे पूजन करून वैचारिक विचारांची गुढी उभारून गुढीपाडवा सण साजरा केल्याने त्यांच्या या उपक्रमाचा आदर्श घेण्यासारखा आहे.
आज मोबाईलच्या जमान्यात वाचन संस्कृती लोप पावत चालली आहे. वाचनाची चळवळ वाढावी व लोकांच्या मध्ये वाचनाची व समाज सुधारणेच्या आचार विचारांची देवाणघेवाण व्हावी या उद्देशाने पत्रकार प्रशांत कांबळे यांनी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी आपल्या घरी विविध पुस्तके, समाज सुधारकांचे जीवनचरित्र अशा सुमारे शंभरहून अधिक पुस्तकांचे पूजन करून वैचारिक गुढी साजरी केली. भारतीय संविधान हे आपल्या सर्वांचे रक्षण करणारी माय असल्याने कांबळे कुटुंबीय व नागरिकांनी या पुस्तक गुढीचे दर्शन घेऊन सहभाग घेतला. त्यांच्या या उपक्रमाचे पंचक्रोशीतून कौतुक केले जात आहे. याबाबत बोलताना पत्रकार प्रशांत कांबळे म्हणाले की, आज समाजामध्ये वाचन संस्कृती लोप पावत चालली आहे. लोकांच्या मध्ये वाचन संस्कृती वाढावी तसेच अनेक समाज सुधारकांच्या आचार विचारांची देवाणघेवाण व्हावी या उद्देशाने आपण ही पुस्तकाची व विचारांची गुढी उभी केली असल्याचं सांगितलं.
पत्रकार प्रशांत कांबळे. आज गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या घरामध्ये गुढीपाडव्याचे औचित्य साधून मी शंभरहून अधिक अशा पुस्तकांची व समाजसुधारकांच्या आचारविचारांची देवाणघेवाण या समाजामध्ये समजावी या उद्देशाने वैचारिक गुढी उभी केली आहे. याचा एकमेव उद्देश म्हणजे आज मोबाईलच्या व इंटरनेट जमान्यामध्ये वाचन संस्कृती लोप पावत आहे आणि युवकांच्यामध्ये, तरुणांच्यामध्ये वाचन संस्कृती वाढावी या उद्देशाने आपण ही वैचारिक गुढी उभारून एक नागरिकांना व युवकांना एक संदेश दिला आहे. हाच धागा पकडून आपण या वैचारिक आणि महापुरुषांच्या विचारांची देवाणघेवाण जनतेपर्यंत व्हावी हाच एकमेव उद्देश असल्या आहे. जय हिंद.
महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.